नमस्कार, Maharashtrachi Bhumi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत. आज आपण आलेलो आहे शिक्रापूर या नामांकित भूमीमध्ये. अ, शिक्रापूर चाकण रोडवरती असलेलं हे सुसज्ज असं हॉटेल मिडास रिजन्सी या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. बघूया आपण या हॉटेलला भेट देण्यासाठी आपल्या कस्टमरशी आपण संवाद साधूया, व्हिजिट देऊया. मिडास हॉटेलच्या ग्राहकांसाठी खास हॉटेल अ, व्यवस्थापनाने पार्किंगची व्यवस्था, अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था केली केली. आपण आलेलो आहोत व्हिजिटसाठी अ, हॉटेल मिडास या नामांकित शिक्रापूर नगरीमध्ये, अ, चा- शिक्रापूर चाकण हायवेवरती हे सुंदरसं हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये खूप कस्टमर जेवणासाठी येत असतात. बघूया आपण त्यांची संवाद साधूया. अ, सर नमस्ते, आपलं नाव?
कवी वाघ.
अ, सर कुठं राहता आपण?
मी शिक्रापूर.
या हॉटेलमध्ये तुम्ही अ, नेहमी येता का जेवणासाठी?
हो, खूप दिवसापासून येतो. आणि
या हॉटेलची टेस्ट कशी आहे जेवणाची?
ह्या मिडास हॉटेल जर तुम्ही सांगायला गेले तर या मिडास हॉटेलमध्ये खूप आनंदमय आणि रुचकर जेवण, रुचकर म्हणजे एकदम खूप छान आहे. इथे टेस्ट जर जाणून घ्यायची असेल तर खूप मजेदार आहे. आणि इतर आपल्या नगर हायवेपासून जर कुठेही बघितलं तर मिडास हॉटेलसारखं जेवण कुठं नाही. तर सगळ्यांनी इथं येऊन आवश्यक भेट द्या दिली पाहिजे आणि इथली चव घेतली पाहिजे. आणि चव घेतल्यानंतर प्रत्येकाला चांगलंच जेवण मिळेल आणि आनंदमय वाटेल अशी मी अपेक्षा करतो.
हा, सर या हॉटेलमधला जो स्टाफ आहे, मॅनेजरपासून तो जो लेडी स्टाफ, जो वेटर वगैरे, तर यांचा बिहेव कसा आहे? यांचा वागणूक ग्राहकांशी कशी वागणूक आहे?
खरोखर इथं आल्यानंतर तुम्हाला एकदम म्हणजे इथला स्टाफ असू द्या किंवा इथले वर्कर असू द्या, हे तुम्हाला एकदम काळजीपूर्वक आणि मनपूर्वक अशी तुम्हाला मनपूर्वक तुम्हाला इथं जेवण मिळेल.
धन्यवाद. यानंतर आपण अ, या हॉटेलमध्ये जो कामगार वर्ग स्टाफ आहे त्यांच्याशी अ, संवाद साधू की त्या त्यांना या हॉटेल विषयी काय वाटतं आणि त्यांचे जे ओनर आहेत, त्यांचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशी कसे वागतात, त्यांना कसं हे, अ, नाही का अ, असं हे करतात, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आपण पुढील कस्टमरला भेटूया. अ, सर नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव अमित शिंदे.
जी, आपण कुठे राहता?
अ, इथंच औरा सिटी शिक्रापूर.
या हॉटेलमध्ये तुम्ही आल्यानंतर याची टेस्ट कशी आहे आणि इथला स्टाफ कसा आहे?
अ, इथं सर्व्हिस खूपच चांगली भेटली भेटली आणि अ, पदार्थांच्या बाबतीत बोलला तर पदार्थ खूपच म्हणजे इथले सगळेच आयटम खूप चांगले आहेत, म्हणजे चविष्ट आणि रुचकर आहेत म्हणजे आणि अ, मी नेहमीच इथं येतो.
अ, इथं जे येतं, इथलं वातावरण पाहून, हे पाहून यांच्या रेटमध्ये हे प आपल्याला परवडे परवडतं का का हाय रेट आहे त्यांचे?
बाकीच्या बाकीच्या हॉटेलपेक्षा इथं बरेच म्हणजे रेटमध्ये खूप डिफरन्स आहे. इथं इथले रेट चांगले, लो कॉस्टमधले रेट आहेत.
ओके, धन्यवाद सर. एक अ, विचारून घेऊया. अ, दीदी, आपलं नाव?
माझं नाव माझं नाव आरोही अमित शिंदे आहे. मी इथे शिक्रापूरच्या इथे राहते. आम्ही इथे येत राहतो आणि इथं कॉस्ट पण कमी आहे बाकी हॉटेलपेक्षा आणि ते जेवण पण छान आहे.
आणि हे प्रसन्न वातावरण पाहून काय मन रमून जातं का कसं एक?
हो, इथं आमच्या इथं पहिला फर्स्ट फ्लोअरच्या इथे बेबी शॉवर पण झाला आहे. खूप मोठा बेबी आहे आणि इथं आम्ही बड्डे पण करतो.
धन्यवाद. आपण अजून एक कस्टमरशी संवाद साधूया, बघूया त्यांना या हॉटेलविषयी, या हॉटेलच्या चवी, जेवणाच्या चवीविषयी काय वाटतंय. सर नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, विजय परमेश्वर शिक्रापूरचा आहे.
बरं सर, आपण या हॉटेलमध्ये सुरू झाल्यापासून अ, किती वेळा आलाय, किती विजिट आहे?
दोन तीन वेळा आलो आहे. चांगलं आहे हॉटेलची टेस्ट वगैरे मस्त आहे. आता आमचा वरती कार्यक्रम होता, मीटिंग होती, तर त्याच्यामुळं आम्ही इथे मीटिंग ठेवली कंपनीची.
आणि सर, इथला स्टाफ वगैरे बिहेव कसा आहे, त्यांचं वागणं कसं आहे सर ग्राहकांशी?
छान आहे, चांगलं आहे. त्यांनी आम्हाला रेटमध्ये पण ॲडजस्ट करून दिलं आणि स्टाफ पण चांगला आहे.
धन्यवाद. अ, यानंतर आपली एक छोटी दिदी आहे, आपण तिला बी विचारून घेऊया, तिला या इथल्या जेवणाविषयी काय वाटतं. ताई, आपलं नाव? अ, तुला इथलं या हॉटेलमधलं जेवण कसं वाटतं, त्याची चव कशी आहे का? आणि इथं आल्यानंतर तुला छान असं प्रसन्न वाटतं का? ओके, धन्यवाद. मिडाल मिडास हॉट हॉटेलच्या व दुसऱ्या मजल्यावरती या बर्थडे कार्यक्रमासाठी, छोट्याशा कार्यक्रमासाठी, मीटिंगसाठी एक सुसज्ज हॉल आहे. आपण या हॉलला व्हिजिट देऊया. इथं ऑलरेडी एक कार्यक्रम चालू आहे, त्यांच्याशी संवाद साधू की त्यांना या हॉटेलविषयी काय वाटतंय. चला आपण अ, भेटूया या मिडास हॉटेलच्या स्टाफला, त्यांना बघूया या हॉटेलमध्ये काय कसा अनुभव आहे. अ, जी नमस्ते, जी आपका नाम? आप कहाँ से हो? अ, इस होटल में कब से काम कर रहे हैं? इस होटल का स्टाफ कैसा है? नमस्कार ताई, आपलं नाव?
माझं नाव रेशमी धुमे आहे.
अ, आपण कुठं राहता?
अमरावती.
अमरावती. आणि इथं किती दिवसापासून काम करताय?
मला ते आता दोन मंथ झाले.
अ, या ठिकाणी अ, जो स्टाफ आहे तुमच्या संग काम करणारा किंवा तुमचे ओनर आहेत, त्यांचं बिहेव कसं आहे तुमच्यासोबत?
अं, ह्याच्या गाड्या लागल्या तिथे बाहेर, तर तुमच्याकडे पार्किंगची व्यवस्था नाही का?
पार्किंग आपल्याकडं इथं पुढं पण आहे, अंडरग्राऊंड पण पार्किंग आहे. जेवढा वरती स्पेस आहे तेवढाच खाली पण अंडरग्राऊंडला पार्किंगचा स्पेस आहे. वन टाइम एक सत्तर ऐंशी गाड्या बसू शकतात.
आणि या हॉटेलमध्ये तुमच्या ग्राहकांच्या सेवेसाठी तुमच्याकडे किती स्टाफ अवेलेबल आहे, फिमेल, मेल?
आपल्याकडे टोटल जवळजवळ एक पंचवीस एक स्टाफ आहे. अपडाऊन चालू असतं, कोण गावी जातं, कोण सुट्टीवर असतं, असं म्हणजे एक पंचवीस ते तीसच्या रेंज आमच्याकडे कंटिन्यू स्टाफ असतो.
धन्यवाद सर. शिक्रापूर चाकण हायवेवरील अ, नामांकित हॉटेल मिडास रिजन्सी या हॉटेलमध्ये आपण आताच व्हिजिट दिलेले आहे. या हॉटेलचे ओनर आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात की त्या या अ, नगरीमध्ये हॉटेल्स ओपनिंग करण्याचा त्यांचं काय उद्देश आहे. सर नमस्ते.
नमस्कार, माझं नाव साहिल समीर खंडाळे, मूळ गाव जातेगाव खुर्द. मी पुण्याला राहतो, बट इकडे या शिक्रापूर भागात अशा पद्धतीचं हॉटेल नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की या सगळ्या लोकांना एक चांगलं, एकदम चांगल्या पद्धतीचं जेवण एकदम स्वस्त दरात असं दिलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या हॉटेलमागचा हा विचार होता. या ठिकाणी आपण रेस्टॉरंट तुम्ही बघताय मागे हे रेस्टॉरंट, वरती बँकेट हॉल हे अडीचशे ते तीनशे लोकांची कॅपॅसिटीचं आहे आणि वरती रूम्स. हे आपल्या इकडे रांजणगाव, सणसवाडी हे जे एम आय डी सी आहेत त्यांच्यासाठी त्या का कामगारांना रूमची फॅसिलिटी इथं चांगली नाही आहे व स्वस्त दरात. त्यासाठी आपण ह्या हॉटेलची कल्पना केली आणि हे इथं आपण बांधलं.
अ, सर, अ, दिवसभरात आपल्याकडं हॉटेलला किती कस्टमर व्हिजिट देतात?
माझ्याकडे जर बँक्वेटचं जर म्हणायला गेलं तर आम- माझ्याकडे दिवसा तीनशे ते चारशे लोक येतात. रेस्टॉरंटला शंभर ते दोनशे लोकांची रोज विजिट असते.
अ, सर, या हॉटेलचा तुम्ही या व्यवसायाकडे वळण्याचं तुम्ही कशी काय वळले, तुम्हाला कशी आ- आवड निर्माण झाली?
मूळ आमचा हॉटेलचा व्यवसाय दहा ते पंधरा वर्ष आधीपासून होता.
आमच्या आधी तीन ते चार हॉटेल पुण्यात आहेत. हे आमचं तिसरं चौथं हॉटेल आहे.
तर आपण या हॉटेल व्यवसायाकडे क- कसे आकर्षित झाला, तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
मूळ आमचा व्यवसाय हॉटेल होता. पहिले आमचे पुण्यात दोन हॉटेल आहेत, एक वावरीला आणि एक आळंदीला. आणि जातेगाव हे मूळ गाव असून असा विचार आला की इकडे एक हॉटेल आपण बांधावं लोकांच्या सेवेकरता, त्याच्यामुळे आम्ही इथे या ठिकाणी बांधलो, शिक्रापूर चाकण रोडला.
हा, आणि ग्राहकांचा कसा परिस्थिती का, जे ग्राहक खुश होऊन इथून जातात ते तुम्हाला काय अभिप्राय देतात का?
ग्राहकांचा प्रतिसाद म्हणजे आता आमच्याकडे बघा, पार्किंगला जागा पुरत नाही काही काही वेळेस, कधी कधी असते पण काही काही वेळेस जागा पुरत नाही, त्याच्यामुळे कस्टमर थोडेसे नाराज होतात. पण कसं आहे, आमचं जे टेस्ट आहे आणि जी रेट आहे त्यामुळे कस्टमर एकदम खुश होऊन जातो.
अं, धन्यवाद. कॅमेरामॅन कॅम कॅमेरामॅनसह प्रतिनिधी विश्वनाथ घोडके.